बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी शिवसैनिकांनो, जर तुम्ही अजूनही आपल्या Shivsena ek vaadal या एका लहानशा युट्यूब प्रबोधन माध्यमाला सबस्क्राईब ठेवला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. तुम्ही पाहिलं असाल, गेल्या दोन दिवसापासून या देशाच्या पंतप्रधानांच्या पायाखालची वाळू जरा जास्तच सरकल्याचं दिसतंय. पंतप्रधानांच्या चेहऱ्यावरचा तो आत्मविश्वास उडालेला दिसतोय. कारण तुम्ही लक्षात घ्या, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा, अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागा या उत्तर प्रदेशानंतर सर्वाधिक, त्या ऐंशी जागांनंतर ह्या अठ्ठेचाळीस जागा या सर्वाधिक, देशातल्या सर्वाधिक. या अठ्ठेचाळीस जागा सुरक्षित करण्यासाठी, कारण लक्षात घ्या, या महाराष्ट्रातले दोन मोठमोठे पक्ष फोडले गेलेले आहेत. एका शिवसेनेसारख्या कडवट हिंदुत्ववादी पक्षाला, कडवट मराठी बाण्याच्या पक्षाला नख लावलं गेलेलं आहे आणि अगदी त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडली गेलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राजकारणाचा गलिच्छ चिखल केल्यानंतर त्या चिखलामध्ये कमळ फुलवण्यासाठी या अशा दोन पक्षांना फोडल्यानंतर देखील नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर, या देशाच्या पंतप्रधानांच्या चेहऱ्यावर तो आत्मविश्वास काही दिसत नाही. कारण त्यांना कळून चुकलंय, देशाच्या मतदानाची टक्केवारी एका बाजूला आणि महाराष्ट्रातल्या मतदानाची टक्केवारी ही दुसऱ्या बाजूला चालली आहे. तुम्ही जर पाहत असाल, महाराष्ट्रातल्या मतदानाची टक्केवारी ही गेल्या पंचवीस वर्षातली निचांकी टक्केवारी आहे. तुम्ही पाहिलं असाल, दोन हजार चौदाचा टक्केवारीचा हा जो आकडा होता हा जवळपास साठ पासष्ट टक्क्यांच्या आसपास होता, जो आता चाळीस देखील क्रॉस करत नाहीये महाराष्ट्रामध्ये. मग हा ओझरता आकडा हा नक्की कुणाला त्रास देत असतो? तर आजवरचा निवडणुकांचा इतिहास पाहता, निवडणुकांच्या अभ्यासकांचं किंवा विश्लेषकांचं मत पाहता, ज्यावेळेस टक्केवारी घसरते त्यावेळेस लोकांच्या मनातली निराशा दिसून येते, त्यावेळेस लोकांच्या मनातली ती खदखद दिसून येते प्रस्थापितांच्या विरोधात. नरेंद्र मोदी एवढं न समजणे इतकं इतके दूधखुळे नाहीत. त्यामुळे तुम्ही पाहिलं असाल, काल दक्षिणेतल्या एका राज्यामध्ये, मला वाटतं तेलंगणामध्ये, आपल्या भाषणादरम्यान एखाद्या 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 देशाच्या म्हणजे पंतप्रधानांनी किती कोत्या मनाचं असावं याचं एक उत्तम उदाहरण नरेंद्र मोदींनी घालून दिलं. त्यांना तेलंगणामध्ये देखील शिवसेना आणि उद्धव साहेब ठाकरे, उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे हे दिसत आहेत तेलंगणामध्ये सुद्धा. कारण विचार करा, अगदी काहीच दिवसांपूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, मला वाटतं टीव्ही नाईन नेटवर्कला त्यांनी एक मुलाखत दिली होती आणि याच्यामध्ये ते म्हणतायत उद्धव साहेब ठाकरे, म्हणजे उद्धव ठाकरे म्हणाले ते, यांची आणि यांचे आणि माझे संबंध खूप चांगले आहेत. त्यांचं वाक्य तुम्हाला सांगतो मी, त्यांनी काय वाक्य वापरलं होतं, उद्धव ठाकरे जर अडचणीत आले तर त्यांच्या मदतीला जाणारा पहिला माणूस मी असेल.
हे कधीच काल परवाचं स्टेटमेंट आहे आणि मी त्यांना ऑपरेशन झाल्यानंतर फोन केला होता, वहिनींकडे त्यांची विचारपूस केली होती. आता लोकसभेच्या निवडणुकांच्या तिसऱ्या टप्प्यानंतर महाराष्ट्रात टोटल पाच टक्-, पाच टप्पे, तिसऱ्या टप्प्यानंतर नरेंद्र मो-, नरेंद्र मोदींना हे सारं सुचू लागलंय. हे कसं सुचू लागलंय याचं कारण तुम्हाला सांगतो. त्या अगोदर तुम्ही हा एकदा व्हिडिओ पहा, या चेहऱ्यावरचे हावभाव पहा.
बीमार थे तो मैंने तुरंत फोन किया था उनकी। रेगुलरली मैं वहिनी को फोन करके पूछता था कि भाई क्या हुआ। वो ऑपरेशन करने से पहले मुझे फोन किया कि बोले भाई आपका भाई साहब क्या सुझाव है। मैंने कहा भाई देखिए पहले ऑपरेशन करा लीजिए, आप बाकी चिंता छोड़ दीजिए, शरीर को पहले क्या कीजिए। तो बाला साहब के बेटे के नाते तो मैं वो उनका मान सम्मान करूंगा ही करूंगा भाई, वो मेरे दुश्मन नहीं है। और कल मुसीबत होगी तो मैं पहला व्यक्ति हूं जो उनकी मदद करूंगा, परिवार के नाते।
जय भवानी जय शिवाजी हा आमचा आत्मा आहे. मोदीजी शहाजी तुम्ही आज आजपर्यंत होतात, उद्या तुम्ही नसणार आहात, पण अनंत काळापासून आणि पुढच्या अनंत काळापर्यंत माझं जय भवानी जय शिवाजी असणार आहे. आणि मोदीजींनी किती जरी कवाडं उघडली तरी आमच्या छत्रपतींच्या पवित्र भगव्याला तुम्ही गद्दारीचा डाग लावला, त्या डाग लावणाऱ्यांबरोबर हा शिवसेना प्रमुखांचा पुत्र आयुष्यात कधी जाऊ शकणार नाही, जाऊ शकत नाही.
व्हिडिओमध्ये ते म्हणतायत, जर उद्धव ठाकरे अडचणीत आले तर पहिला माणूस मी असेल. अहो, त्यांना अडचणीत आणणारेच तुम्ही आहात. बाळासाहेब ज्यावेळेस आमच्यामधनं गेले दोन हजार बारा साली, नोव्हेंबर दोन हजार बारा साली, चौदा सालची सगळ्यात पहिली युती तोडणारे तुम्ही आहात. कारण बाळासाहेब राहिले नाहीत. जोपर्यंत शिवसेनेला कमजोर केलं जात नाही तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये हे कमळरूपी बांडगुळ हे वाढलं जाणार नाही याची तुम्हाला खात्री होती. त्यामुळे दोन हजार चौदाला तुम्ही युती तोडली. चौदा मध्ये शिवसेनेने आपला रंगरूप दाखवला. त्रेसष्ट आमदार स्वतःच्या जीवावर, शिवसेनेच्या जीवावर, ठाकरेंच्या जीवावर निवडून आले होते. त्यामुळे तुम्हाला शिवसेना कळली. आता शिवसेनेला बाहेरून तोडता येत नाही, शिवसेनेला आतून तोडायचं. त्यासाठी तुम्ही आतमध्ये आपले जासूस पेरले, दाढीवाले, काळ्या दाढीवाले. असो, सर्व काळी दाढी ही गद्दार नसते, काही निष्ठावंत देखील असतात. आता एवढं सगळं करून सुद्धा तुम्हाला ते यश मिळत नाहीये. ही टक्केवारी तुमच्या पायाखालची वाळू नाही, अख्खा भूकंप करून गेलेली आहे. अनेक भाजपाचे नेते वैयक्तिकमध्ये बोलतात की हे सारं अंगाशी शेकणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फोडली. आता तुम्हाला पर्याय उरलेला नाहीये महाराष्ट्रामध्ये. ह्या दोन टोळ्या ज्या सोबत घेतलेल्या आहेत, त्या ज्या दोन टोळ्या, अजित पवार टोळी आणि शिंदे टोळी, या ज्या दोन टोळ्या आहेत तुमच्यासोबत, यांना तुम्ही स्वतः चिन्ह दिलेलं आहे. हे स्वतः एकनाथ शिंदेंनी काल परवामध्ये कबूल केलं आणि तुमचे आभार मानले की मोदी शहांचे आभार.
की ह्यांनी आम्हाला शिवसेना नाव मिळवून दिलं, धनुष्य मिळवून दिला. म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने काय केलं हे तुम्हा सर्वांच्या समोर सिद्ध झालं. स्वतः उद्धव साहेबांनी भर सभेमध्ये सांगितलं की हा पुरावा म्हणून वापरला जाईल, हा शब्द पुरावा म्हणून वापरला जाईल. आता हेच नरेंद्र मोदी काल ज्यावेळेस दक्षिणेमध्ये सभा घेऊन बोलतायत की बघा ह्यांची स्टेटमेंट कशी बदलली पहा, कशा प्रकारे संभ्रम तयार करण्याचं वातावरण तयार केलं जातंय. यांना कळतंय की सारीच्या सारी जनता महाविकास आघाडीच्या बाजूने, शिवसेनेच्या बाजूने उतरते, तर तिथे संभ्रम कसा तयार करायचा. आणि अगदी तिसऱ्या आणि चौ तिसरे चौ तिसरा टप्पा संपल्यानंतर चौथ्या आणि पाचव्या टप्प्याच्या वेळेसच हे का केलं जातं, कारण चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये जवळपास एकतीस लोकसभा लोकसभांचं मतदान होणार आहे. एकतीस, महाराष्ट्रातल्या एकतीस जागा, एकतीस जागा खूप झाल्या. आता संभ्रम कसा तयार केला जाईल, त्यांचं वाक्य की निवडणुकीनंतर म्हणजे चार जून नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल, हा भारतीय जनता पक्षासोबत येईल. त्यांचं हे देखील स्टेटमेंट मी तुम्हाला याचा हा देखील व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ एकदा पाहून घ्या.
चाहिए. इसका मतलब ये जो नकली एनसीपी है और ये नकली शिवसेना है, उन्होंने कांग्रेस में मर्जर करने का मन बना लिया है. अब आपको मैं बताता हूं, जब चार जून के बाद कांग्रेस में जाकर के मरने के बजाय अरे सीना तान करके हमारे अजीत दादा के साथ और शिंदे जी के साथ आओ, बड़े शान से सपने पूरे हो जाएंगे.
व्हिडिओमध्ये ते अतिशय स्पष्ट म्हणतायत की मी तुम्हाला एक चांगली ऑफर देतो, तुम्ही काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा तुम्ही अजित पवारांबरोबर या, तुम्ही एकनाथ शिंदेबरोबर या, तुम्हाला त्यांनी काय शब्द वापरला, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतील. सर्वसामान्य मतदारांना मला अजूनही विचारायचंय, ही असली घाणेरडी वाक्य वापरणारे, घाणेरडं वाक्य हे देखील तुम्हाला सांगतो काय घाणेरडं वाक्य, तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील, हे घाणेरडं वाक्य आहे माझ्या नजरेमध्ये. कारण तुमची स्वप्न म्हणजे काय हो, चांदीचा महाल, सोन्याचा महाल, तुमच्या भ्रष्टाचार केलेल्या सगळ्या फायली थंड होणार, सगळ्या फायली नामशेष होणार, हे असणार, ही असणार स्वप्न, तुमची कमवलेली प्रॉपर्टी. अरे ह्यांना हेच माहित नाही की आमचं स्वप्न आहे या गुजरात्यांच्या तावडीतून या महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा मिळवणं, आमचं हे स्वप्न आहे. तुम्ही आम्हाला सांगता या खंडूजी खोपडे बरोबर या, या सूर्याजी पिसाळा बरोबर या, तर तुमची सगळी स्वप्न पूर्ण. असाच औरंग्या आला होता महाराष्ट्रामध्ये एकेकाळी, असाच औरंग्या म्हटला होता आमच्या सोबत या, नाही तर तुमचं स्वराज्य राख रांगोळी करून ठेवू. अरे आम्ही लढतोय, आम्ही आजही लढतोय या शिंदेबरोबर, या पवारांबरोबर. आम्हाला माहिती आहेत ना हे प्यादे कुणाचे आहेत, हे आमच्यासाठी ही मराठी माणसं नाहीच, हे आहेत खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळ. असो, तुमच्या ह्या ऑफर तुमच्याकडे, पण उद्धवजी ठाकरे साहेबांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितलं की ह्या अशा अवलादींच्या सोबत शिवसेना कधीही जाणार नाही, कारण यांनी बाळासाहेबांचा देखील अपमान केला. काय म्हणतायत माहितीये? हे नकली शिवसेनेची नकली संतान, बाळासाहेबांची नकली संतान, <coughs> माफ करा, बाळासाहेबांची नकली संतान म्हणजे तुम्ही बाळासाहेबांवर, मासाहेबांवर कुठला आरोप करताय? कुठला आरोप करताय? तुम्ही उद्धव साहेबांच्या बाबतीत बोलताय, पण तुम्ही कुणावर आरोप केलात? जरा एकदा हा देखील व्हिडिओ पहा, त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी दिलेलं उत्तर पहा. या असल्या महाराष्ट्र दोह्यांबरोबर आयुष्यभर कधी जाणार नाही, लक्षात ठेवा. हा व्हिडिओ पहा.
मैं जरा बाला साहब ठाकरे के नकली शिवसेना के जो उनके संतान है, जरा बाला साहब जी को याद करो. मैं इन नकली संतानों को पूछना चाहता हूं.
मोदीजी, शहाजी, तुम्ही आज आजपर्यंत होतात, उद्या तुम्ही नसणार आहात, पण अनंत काळापासून आणि पुढच्या अनंत काळापर्यंत माझं जय भवानी जय शिवाजी असणार आहे. आणि मोदीजींनी किती जरी कवाडं उघडली तरी आमच्या छत्रपतींच्या पवित्र भगव्याला तुम्ही गद्दारीचा डाग लावला, त्या डाग लावणाऱ्यांबरोबर हा शिवसेना प्रमुखांचा पुत्र आयुष्यात कधी जाऊ शकणार नाही, जाऊ शकत नाही.
अशा प्रकारची विधानं करून नरेंद्र मोदींनी मतदारांमध्ये एक संभ्रम तयार करण्याचं करण्याचा प्रयत्न केला की उद्या जर शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जर ह्यांच्यासोबतच जाणार असेल तर ह्यांनाच मतदान देऊयात यांना देण्यापेक्षा. पण आजचा मतदार हा सुज्ञ आहे. ह्या घडीला तुतारीच्या बाजूने असेल, शिवसेनेच्या मशालीच्या बाजूने असेल, हाताच्या पंजाच्या बाजूने वळणारा सारा मतदार हा सुज्ञ आहे. तो समजतो, ह्या सगळ्यांमागचं राजकारण समजतो. आणि एक लक्षात घ्या, ही विधानं आत्ताच येण्यामागचं कारण असं, कारण चौथ्या आणि पाचव्या टप्प्यामध्ये कमीत कमी काहीतरी एक फरक दिसावा यासाठी केलेली कंप्लीट राजकीय पॉलिटिकल ही स्टेटमेंट आहेत. आणखी एक त्यांनी कन्फ्युजन करणारं विधान केलं होतं की काँग्रेसला टेम्पो भरून पैसे दिले जातात, <coughs> माफ करा, अदानी आणि अंबानीकडनं. काँग्रेसला टेम्पो भरून अदानी आणि अंबानी पैसे देतील? ज्या अदानी अंबानीला तुम्ही पाहिलं असाल, राहुलजी गांधींनी प्रत्येक वेळी टार्गेट केलेलं आहे, प्रत्येक वेळी टार्गेट केलेलं आहे, त्यांना टेम्पो भरून पैसे देतील? <coughs> देशामध्ये आजच्या घडीला जवळपास साडेपाच हजारांची रोकड पकडली गेली, रोकड. आणि ही पकडली गेली सर्वच्या सर्व रोकड कुठल्या पक्षाकडनं पकडली गेली याचे आकडे जर तुम्ही ऑनलाईन जरी जाऊन पाहिलात तर तुम्हाला कळेल. साडेपाच हजार कोटी त्याच्यामध्ये ड्रग्ज असतील, त्याच्यामध्ये सोनं नाणं असेल, त्याच्यामध्ये रोकड कॅश असेल. आम्हाला नको हे तुमचे टेम्पो भरून पैसे वगैरे नको. आणि ही स्टेटमेंट करून तुम्ही पुन्हा जनतेमध्ये एक संभ्रमाचं वातावरण तयार करतायत. अदानी अंबानी काँग्रेसला पैसे देतील हे जर तुम्ही एखाद्या शेंबड्या पोरासमोर जरी बोललात ना, तिथेच दूध का दूध पाणी का पाणी होईल. पण आणखी एका गोष्टीकडे मला तुमचं लक्ष वेधायचंय, जे लक्ष यासाठी वेधायचंय कारण ही व्यक्ती महाराष्ट्रातली आहे. हिचं नाव आहे प्रकाश बाळासाहेब आंबेडकर, म्हणजे प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीने म्हणजे प्रकाश आंबेडकरांनी एक स्टेटमेंट केलं की उद्धव ठाकरे हे निवडणुकांच्या नंतर भारतीय जनता पक्षासोबत जातील आणि विशेषतः मुस्लिमांच्या मतांसाठी त्यांनी हे केलं. आज सगळ्यांना कळतंय शिवसेनेसोबत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत फक्त हिंदू समाज नाही, फक्त बहुजन समाज नाही किंवा ख्रिश्चन समाज नाही किंवा शीख समाज नाही, जैन समाज नाही, गुजराती, मारवाडी सारेच्या सारे आणि त्याचबरोबर सर्वात मोठ्या संख्येने, माझ्या विधानाला अंडरलाईन करा, त्याचबरोबर सर्वात मोठ्या संख्येने जर कुठला समाज उतरलाय तर तो आहे मुस्लिम समाज. कारण त्यांना देखील कळतंय शिवसेनेचं हिंदुत्व हे सर्वव्यापी आहे, सर्व समावेशी आहे. आज सर्व दलित बांधवांना असेल, बहुजन बांधवांना असेल, वंचित बांधवांना असेल, सगळ्या मायक्रो जातींना असं वाटतंय की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे या महाराष्ट्राचा विकास करू शकतात, सर्व समाजाला घेऊन, सर्व समाजाला घेऊन. त्यासाठी याच्यामध्ये कुठेतरी फूट घालावी यासाठी यांनी पहा कुणाला पुढे केलं, ज्यांना आपण मानतो त्या प्रकाशजी आंबेडकरांना पुढे केलं गेलं आणि त्यांच्या तोंडी हे वाक्य घातलं की शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पुन्हा भारतीय जनता पक्षासोबत जाऊ शकतात, जेणेकरून मुसलमानांच्या मनामध्ये किंवा मुस्लिम मतदारांमध्ये एक संभ्रम तयार व्हावा की जर हे आपलं मत दिलेलं मत उद्या भारतीय जनता पक्षाबरोबर गेलं तर आपल्या मताची किंमत काय राहिली. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, किंवा तमाम मुस्लिम बांधवांना मला सांगणं, तमाम दलित बांधवांना, आंबेडकरी बांधवांना मला सांगणं आहे की अशा प्रकारचं संभ्रम तयार करण्याचं काम ही अशी माणसं करत असतील तर ही किती धोकादायक आहेत. ज्यावेळेस शिवसेनेचे पक्षप्रमुख स्पष्ट सांगतायत की असल्या अवलादींबरोबर शिवसेना कदापि आयुष्यभरात कधी जाऊ शकत नाही, तर विचार करा शिवसैनिकांना. जाऊ द्या, मला जास्त ह्या सगळ्या विषयांना खेचायचं नव्हतं, पण शेवटी ह्या गोष्टी तुम्हा सर्वांच्या समोर आणणं देखील तितकंच गरजेचं आहे. ते काय असतं, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण तो काळ सोकावत जातो आणि हा काळ सोकावत चाललाय. ही अशा प्रकारची एक ना एक अनेक उदाहरणं तुमच्या सर्वांसमोर. मला आभार खरं तर मनोज जरांगे पाटील साहेबांचे मानायचे आहेत, कारण त्यांनी भले उघडमध्ये पूर्ण पाठिंबा दिला नसला तरी कालच्या त्यांच्या बीडच्या सभेत त्यांनी स्पष्ट सांगितलं, यांना असा धरून आपटा. समजू शकता मग तुम्ही मनोज जरांगे साहेब, आज आपण जो पाठिंबा दिलाय त्या त्याबद्दल तमाम मराठ्यांच्या वतीने, कारण मी स्वतः सुद्धा एक मराठा आहे, पण तमाम मराठ्यांच्या वतीने तुम्हा तुमचे मनपूर्वक आभार. आणि शिवशाहीच्या सरकारच्या काळामध्ये मराठा आरक्षण आंदोलन तितकंच बळकट करण्यासाठी आम्ही स्वतःही वचनबद्ध असू याची देखील तुम्हाला ग्वाही देतो, कारण ह्यांनी दिलेलं आरक्षण हा केवळ एक जुमला आहे आणि हे तुम्हालाही तमाम महाराष्ट्रातल्या कोट्या कोट्या मराठी बांधवांना हे चांगलंच माहिती आहे. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र.